भीमराव के कहने वालों की गांड मार लेंगे, काली करके मिर्ची करके, ऐसी मिर्ची लगाएंगे तो चूतर में लेके ना भन्ना जाएगी, तेरी गांड फट जाएगी, तेरी भोसड़ा।
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या या चॅनलवर. सर्वात अगोदर सर्वांना मानाचा जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. मी सर्व महापुरुषांना मानतो, प्रत्येक महापुरुषाचा आदर करतो आणि प्रत्येक महापुरुष हा प्रत्येक जातीचा असतो हे आपल्या सर्वांना माहीत आहे. कारण महापुरुषांनी जर कधी जाती वाटून घेतल्या असत्या तर आज आपण असे राहूच शकलो नसतो. परंतु मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की सध्या बिनबापाच्या अवलादी किंवा शेजारी पाजाऱ्यांनी पैदा केलेल्या अवलादी आता जास्त पैदा व्हायला लागल्यात. यांचं काम काहीच नसतं, यांचं काम फक्त तोंडातून घाण ओकणं किंवा तोंडातून जेव्हा शब्द काढला काहीतरी घाण शब्द काढणं असंच असतं. आता मी हे का बोलतोय, सुरुवातीला तुम्ही जो व्हिडिओ पाहिला त्याच्यावरनं तुमच्या लक्षात आलंच असेल. परंतु मित्रांनो, अशा किड्यांना, अशा किड्या मकुड्यांना, अशा नालीतल्या लोकांना इतका उन्माद आलाय की इतक्या या लोकांचा ऊत आलाय की आता पावलो पावली असे लोक मिळायला लागलेत. आपल्या चॅनलचा सिम्पल मोटिव्ह आता हाच असणार आहे, अशा लोकांचे खरे चेहरे समोर आणायचे आणि यांना समाजामध्ये उघडं पाडायचं. मग तो कुठल्या जातीचा असो किंवा कितीही मोठा असो, जो महापुरुषांच्या विरोधात जाईल मग तो कुठलाही महापुरुष असो किंवा ते कुठलेही महापुरुष असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असो किंवा इतर कुठले महापुरुष असो, ज्यांच्या विरोधात कुणी गरळ ओकणार किंवा कुणी घाण शब्द बोलणार त्याचा व्हिडिओ बनवून आपण टाकणार, हे आपलं ठरलेलं आहे. तर मित्रांनो, गेल्या 3 दिवसापासून आपण असे व्हिडिओ बनवत आहे. जर तुम्ही या अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच जाऊन पहा, त्यामध्ये देखील तुम्हाला असे काही नालीचे किडे पाहायला मिळतील ज्यांनी तोंडातून गरळ ओकली किंवा ज्यांनी तोंडातून घाण काढली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजे 2 ते 4 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता एक मुलगी आहे, जी मुलगी असून मुली म्हणजे सुंदर समजदार हा आपला एक समज असतो, परंतु काही नालीतल्या किड्या देखील असतात. तर त्या मुलीचा व्हिडिओ पाहिला, तिने फार जात पात काढली आणि फक्त तिने जात पातच नाही काढली तर त्या ठिकाणी तिने फार अतिशय खालच्या शब्दामध्ये टीका टिप्पणी केली, कमरे खालचे शब्द तिने वापरले. त्या ठिकाणी जाती पातीवरनं लोकांना हिणविलं, जाती पातीवरनं लोकांना शिव्या दिल्या. तुम्ही तिचा तो व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला समजेल नालीतले किडे कसे असतात. तर मग मित्रांनो, पुन्हा एकदा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ इथला तिथला नसून दिल्लीतला आहे असं सांगितलं जातंय. त्या ठिकाणी प्रियंका नावाची एक महिला आहे, महिला म्हणा किंवा मुलगी म्हणा काही म्हणा ती आहे आणि तिने त्या ठिकाणी तोंड उघडलं आणि तोंडातून गरळ चोखली आणि ती दिल्लीतील रोहिणी नगर या ठिकाणी राहते असं सांगितलं जातंय. आणि तोंड उघडल्यानंतर सर्वात प्रथम हिने काय केलं असेल, जे इतर जातीवादी किडे करतात तेच केलं, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना टार्गेट. यांना माहीत असतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना टार्गेट केलं की त्यावरती बौद्ध समाजाचे लोक रिॲक्ट होणार, त्यावरती यांना कमेंट करणार आणि कमेंट केल्यानंतर सोशल मीडियाचा जो अल्गोरिथम असतो त्याला हे समजत नाही की ह्या वाईट कमेंट आहेत की चांगल्या कमेंट आहेत. त्यांना एवढं दिसतं की या ठिकाणी लोक कमेंट करताय म्हणजे याच्यामध्ये काहीतरी आहे, मग ते घेण्यासारखं आहे की शिव्या खाण्यासारखं आहे याच्याशी अल्गोरिथमला काही देणं घेणं नसतं. अल्गोरिथम त्या कंटेंटला समोर प्रमोट करतं, आणखी लोकांना दाखवतं.
मग आणखी लोक जे महापुरुषांना मानतात ते हे कंटेंट पाहतात आणि आणखी त्याच्यावरती कमेंट करतात आणि अशीच ही पिल्लावळं जे आहेत फेमस होतात किंवा यांची जी नावं आहेत किंवा ही जी आहेत बाकीच्या लोकांपर्यंत पोहोचतात. परंतु हे जे आहे सोशल मीडियाच्या अल्गोरिथमला समजत नाही. आणि हिने तोंड उघडलं आणि तोंड उघडल्यानंतर हिने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एवढे घाणेरडे शब्द वापरले, इतकी विचित्र भाषामध्ये बोलली की ते शब्द म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि ही जी महिला आहे की काय आहे हे समजायला तयार नाही. आणि महिला असल्यामुळे हिला आपण घाण बोलू शकत नाही किंवा हिच्याबद्दल घाण शब्द आपण वापरू शकत नाही, कारण ते आपल्या संस्कृतीत बसत नाही. आणि त्याचसोबत एखाद्या महिलेबद्दल वाईट बोलणं आपल्याला जमतही नाही. परंतु या महिलेचा व्हिडिओ पाहिल्यानंतर दिमागाचा पारा अक्षरशः चढतो आणि समोर शब्द सुचत नाहीत, कारण ही एक महिला आहे त्यामुळे. परंतु मित्रांनो, ही जी लोकं असतात यांच्या बुद्धीचा इलाज व्हायलाच पाहिजे. मग कुठल्याही महापुरुषाबद्दल कोणी अपशब्द काढू किंवा कुठल्याही महापुरुषाबद्दल कोणी घाण वक्तव्य करू, त्यांच्या बुद्धीचा इलाज झालाच पाहिजे. त्यांच्यावरती पोलीस केस जर झालीच पाहिजे. SC ST category अंतर्गत देखील यांना दणका देण्यात आला पाहिजे. कारण मित्रांनो, महापुरुष हे कुठल्याही एका जातीचे नसतात, ते सर्वांचे असतात आणि त्यांनी सर्वांसाठी कामं केलेली असतात, तेव्हाच ते महापुरुष असतात. त्यांनी जर आपल्या जातीला किंवा एका जातीला पकडलं असतं तर त्यांना देखील आपण विसरून गेलो असतो. परंतु मित्रांनो, एक गोष्ट असते, ह्या फक्त सोशल मीडियावरती बोलण्यापुरत्याच गोष्टी असतात. आता तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय तोपर्यंत तुमच्या देखील रक्तात किंवा तुमच्या देखील भावना उफाळून येतील. तुम्हाला देखील वाटेल नाही नाही हिने महापुरुषाबद्दल का बोललो, कोणत्याही महापुरुषाबद्दल बोलायला नाही पाहिजे. परंतु हा व्हिडिओ क्लोज केल्यानंतर तुम्ही देखील ते विसरून जाल. परंतु मित्रांनो, आपलं चॅनल हे विसरणार नाही. आपल्या चॅनलचं आजपासून हेच काम असणार आहे, जो महापुरुषांबद्दल वाईट शब्द काढेल त्याचा चेहरा जगासमोर आणायचा आणि त्याला त्या ठिकाणी दणका द्यायचा. तर आजपासून तुम्हाला जर असे व्हिडिओ पाहायचे असेल, महापुरुषांचा आदर करायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फाईट फॉर आयडेंटिटी आपल्या या फेसबुक पेजवरती अशा लोकांचे व्हिडिओ आणि जे काय असतील ते मला पाठवायला विसरू नका.